गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला धूळ चारण्यास महाविकास आघाडी यशस्वी ठरल्यानं सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व समर्थक यांच्यात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात समाविष्ट विधानसभा मतदारसंघात मोहोळ नंतर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात नंबर दोनचे म्हणजेच पंचेचाळीस हजार इतकं मताधिक्य मिळालं आहे. या मतदारसंघात खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी मोठे परिश्रम घेत भगीरथ भालकेंनी मोठी खिंड लढवली होती आणि यातूनच भगीरथ भालके हेच महाविकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार आहेत यावर शिक्कामोर्तब झाला होता. आणि आता खासदार प्रणिती शिंदे यांनीही कृतज्ञता मेळाव्यात बोलताना भगीरथ दादांना आमदार करायचं आहे असं विधान केलं. मात्र भगीरथ भालके काँग्रेसकडून विधानसभा लढवणार की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून याची मोठी उत्सुकता आतापासूनच निर्माण झाली होती. मागील वर्षी पाच मे रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आले असता ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून चेअरमन अभिजित पाटील हे उमेदवार असतील असं सूचक विधान केल्यानं भालके समर्थक नाराज झाले होते. यातूनच पुढे भगीरथ भालकेंनी बी आर एस पक्षात प्रवेश केला होता आणि आता पुन्हा राजकीय समीकरणं बदलली असून आज भगीरथ भालकेंनी Sharad Pawar यांची भेट घेतल्यानंतर भालके समर्थक आणि महाविकास आघाडी समर्थकात मोठा उत्साह निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. आज भगीरथ भालके यांच्या समवेत Yuvraj Patil, ॲडव्होकेट Ganesh Patil यांच्यासह विठ्ठल कारखान्याचे काही माजी संचालक देखील उपस्थित होते.